तळेगाव_दशासर शंकरपटात महिलांनी गाजवले मैदान. तळेगाव_दशासर कृषक सुधार मंडळाद्वारा आयोजित 15 जानेवारीला झालेल्या दोन दानी शंकरपट नंतर 16 जानेवारी व 17 जानेवारी रोजी एक दानी पटाचे नियोजन करण्यात आले होते. त्यानंतर 18 जानेवारी शनिवार रोजी महिलांचा पट महिलांसाठी मोठे आकर्षण असते. आजच्या काळातील महिलांचा विचार केल्यास आपल्याला खूपच आशादायी चित्र पाहायला मिळते. महिला आज कुठल्याही क्षेत्रात मागे नाहीत हे छान चित्र पाहायला मिळते. ते तळेगाव येथील महिला पटामध्ये पटाचे सर्व संचालक महिलाच करतात. सूत्रसंचालनापासून स्वयंसेवकांपर्यंत ही सर्व भूमिका या महिलाच पार पाडतात. हे या महिला पटाचं विशेष आहे. सुमारे 20 वर्षापूर्वी कृषक सुधार मंडळाचे रावसाहेब देशमुख यांच्या संकल्पनेतून हा पट सुरू करण्यात आला होता. पुरुषांप्रमाणे महिलांनाही शंकरपटाचे प्राधान्य मिळावे या मागणीतील उद्देश होता आणि महिला सुद्धा या पटात मोठ्या प्रमाणावर या पटात सहभाग घेतात. आता या महिला पटाने सुद्धा मोठे स्वरूप घेतले आहे. आज या पटाला पाहण्यासाठी दुरून मोठ्या संख्येने प्रेक्षक येतात. तसेच महिला पटात भाग घेण्यासाठी विविध ठिकाणाहून महिला येतात. आज दिनांक 18 जानेवारी शनिवार रोजी महिला आरक्षित बैलजोडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बैलजोडीचं पूजन करून महिला धुरळीकरांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले व रीतसर पटाला सुरुवात करण्यात आली. पुरुषांच्या बरोबरीने महिलांनी सुद्धा तुफान व वेगवान जोड्या हाकलल्या. त्याचबरोबर नोंदणी, स्वयंसेवक व सूत्रसंचलन अशा विविध भूमिका महिलांनी पार पाडल्या. या पटामध्ये लक्ष्मी सोनबावणे मिर्जापूर 11.96 सेकंद वेळात अंतर पूर्ण करून प्रथम क्रमांक पटकवला, तर तळेगावच्या महिला धुरकरी सोनू शंकर राऊत 12.02 सेकंद वेळ घेत द्वितीय क्रमांक प्राप्त केले. साक्षी ठाकरे राहणार मिर्जापूर या महिला धुरकरीने 12.14 सेकंद वेळ घेत या जोडीने तृतीय क्रमांकाचे बक्षीस मिळवले, तर इतर बक्षिसाचं वितरण करण्यात आले. तसेच या महिला आरक्षित बैलजोडी स्पर्धेत अंकिता कावळे, निलिमा देशमुख इत्यादी महिला धुरळीकरांनी स्पर्धेत सहभाग घेतला. या महिला आरक्षित बैलजोडी स्पर्धेचं उद्घाटन पुष्पा अशोकराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती अर्चना रोठे, सरपंच मीनाक्षी ठाकरे, शुभांगी शिवाजी देशमुख, सीमा कुलकर्णी, संध्या डेहणकर, भारती चुटे, गवळी ताई, भालेबाई, लता वाघे तसेच महिला ग्रामपंचायत सदस्या व मोठ्या संख्येने महिला प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. Bureau report Suyog Thakare, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, धामणगाव_रेल्वे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.